नवरात्रोत्सव विशेष भागामध्ये आपण मुंबईतली प्राचीन देवीची मंदिरं पाहतोय. आज आपण आलेलो आहोत दक्षिण मुंबई येथील भुलेश्वर परिसरातील मुंबादेवी या मंदिरात. आता मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदैवता, तर हिचं महात्म्य काय आहे, या मंदिरामध्ये नवरात्रोत्सव कसा साजरा होतो जाणून घेऊयात. नवरात्र विशेष भागात आपण मुंबईतली प्राचीन देवीची मंदिरं पाहतोय आणि आज आपण उभे आहोत मुंबादेवीच्या मंदिरात. मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदेवता म्हणून ओळखली जाते आणि मुंबईला सुद्धा मुंबादेवीवरूनच नाव मिळालेलं आहे. आता ही मुंबादेवी मुंबरका राक्षसाचा वध केला म्हणून तिला मुंबादेवी हे नाव प्राप्त झालं. आता या देवीचा इतिहास काय आहे, तिचं महात्म्य काय आहे जाणून घेऊयात. तर या देवीचा इतिहास काय आहे, याचं महात्म्य, या देवीचं महात्म्य काय आहे?
ये मामा मारीच की कुल देवी बोली जाती है और इसी के नाम से मुंबई शहर बसा हुआ है।
और या देवीचा उत्सव कसा असतो नवरात्रीमध्ये?
नवरात्रि में हमारे यहाँ तीन प्रकार की आरती होती हैं। एक श्रृंगार मंगला आरती, श्रृंगार है नहीं अपने साइड में ना, मंगला आरती 5:30 बजे, 9:30 बजे श्रृंगार आरती और भोग आरती 11:30 बजे।
तर अशा प्रकारे आपण पाहू शकतोय की नवरात्रोत्सव काळात मुंबादेवीच्या मंदिरात प्रचंड भाविकांनी गर्दी केलेली आहे आणि मुंबादेवी ही मुंबारका देव राक्षसाचा वध करणारी देवी म्हणून मुंबादेवी म्हणून प्रसिद्ध झाली आणि याच मुंबादेवीवरून मुंबईला सुद्धा नाव प्राप्त झालं. नवरात्रोत्सव विशेष भागात आपण आज मुंबादेवीच्या मंदिरात आलेलो आहे आणि मुंबादेवीच्या बाजूच्याच गाभाऱ्यात आहे जगदंबा माता आणि अन्नपूर्णा देवी. तर ही जगदंबा माता सिंहावर आरूढ आहे आणि त्याच्या बाजूलाच अन्नपूर्णा देवीचं रूपही आपण पाहू शकतोय. तर या देवींचं महत्त्व काय आहे, आपण महात्म्य काय आहे ते आपण जाणून घेऊया. तर हे जगदंबा रूप देवीचं आणि अन्नपूर्णा रूप देवीचं या संदर्भात काय माहिती आहे, यांचे काय महात्म्य?
ये जगत जननी मुंबा देवी की कुल देवी मुंबा देवी के नाम से मुंबा देवी की बहन है दोनों।
सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भेवेस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते। इनकी कृपा से सभी भक्तों की मनोकामना पूर्ण होती है। जो भी जिस श्रद्धा भाव से आता है सभी मनोकामना उसकी उसी तरह पूर्ण होती है।
तर असं या देवीचं महात्म्य आहे. मुंबादेवीच्या बाजूच्याच गाभाऱ्यात जगदंबा देवी आणि अन्नपूर्णा देवी याही स्थित आहेत. तर अशा प्रकारे मुंबादेवीच्या मुख्य मंदिरात आपण मुंबादेवी सोबतच या दोघींचंही दर्शन घेऊ शकतो. मुंबादेवीच्या गाभाऱ्याजवळ आपण आज उभे आहोत आणि मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदैवता म्हणून ओळखली जाते. मुंबरका राक्षसाचा वध करणारी ती मुंबादेवी म्हणून प्रसिद्धी झाली आणि या मुंबादेवीचं महात्म्य काय आहे आपण जाणून घेऊया इकडच्या पुजाऱ्यांकडून. या मुंबादेवीचं महात्म्य काय आहे?
ये जो मुंबई शहर अपना, ये इसी के नाम पे है और ये त्रेता युग से है। जो मामा मारीच थे ना, रावण के मामा, ये उनकी कुल देवी है। और ये पहले समुद्र में निकली थी, समुद्र से ला करके फिर इनको बीटी स्टेशन है वहाँ रखा, फिर वहाँ स्टेशन बना था, इसलिए यहाँ पर रखा गया था। तो यहाँ पहले इनको वहाँ रखना था, तो ये लेकिन यहाँ पर रखा गया तो यहाँ से उठी नहीं। बहुत लोगों ने कोशिश किया कि उठाने के लिए, लेकिन ये उठी नहीं। फिर वो लास्ट में इन्होंने सपना दिया कि मुझे यहीं रहने दो, मेरी किसी बहन को आप लाके वहाँ रख दो। तो फिर यहाँ रख के गया। और फिर यहाँ भी जो भक्त आते हैं ना, सबकी मनोकामनाएं पूरी होती है।
तर असं या मुंबादेवीचं महात्म्य आहे. तर अशा प्रकारे मुंबादेवीचं महात्म्य आपल्या सगळ्यांना आपण जाणून घेतलंय आणि मुंबापुरीची ग्रामदैवता म्हणून मुंबादेवी ओळखली जाते. मुंबादेवीची मूर्ती ही 400 वर्ष जुनी आहे आणि मुंबादेवी मंदिराचं बांधकाम हे जवळजवळ 250 वर्ष जुनं आहे. तर याचबद्दल, या मंदिराबद्दल आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहेत या मंदिराचे व्यवस्थापक हेमंत जाधव. तर तुम्ही काय सांगाल की या मंदिराचा इतिहास काय आहे?
मुंबादेवी मंदिर हे 250 वर्ष जुनं असून ही देवी मुंबई शहराची ग्रामदेवी आहे. कोळी समाजाने या देवीची स्थापना जवळजवळ 400-500 वर्षापूर्वी व्हीटी स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरती केलेली होती. ब्रिटिश जेव्हा भारतामध्ये बिझनेस करण्यासाठी ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून भारतामध्ये आले होते, त्यावेळेला जेव्हा आत्ताचं आपण व्हीटी स्टेशन किंवा बोरीबंदर स्टेशन बघतो, त्या स्टेशनचा जेव्हा त्यांनी प्लान बनवला तयार करण्यासाठी, तेव्हा कोळी समाजाला रिक्वेस्ट करून ती मूर्ती तिथून हटवली गेली. काही वर्ष या मूर्तीचं स्थापना धोबी तलाव हा जो मेट्रो सिनेमाचा एरिया आहे त्या एरियामध्ये ही मूर्ती स्थापित होती. त्यानंतर ब्रिटिश गव्हर्नरनी ही जागा आत्ता जिथे मंदिर काळबादेवी किंवा झवेरी बाजारमध्ये जे स्थापित मूर्ती आहे तिथे ही मूर्ती बसवली गेली आणि कोळी समाजाने हे मंदिर जवळजवळ 250 ते 300 वर्षापूर्वी बांधलेलं आहे.
तर अशा प्रकारे आपण मुंबादेवी या मंदिराचा इतिहास काय आहे तोही जाणून घेतला. नवरात्रोत्सव विशेष भागात आपण मुंबईतली प्राचीन देवीची मंदिरं पाहतोय आणि आज आपण आलो होतो दक्षिण मुंबईतील भुलेश्वर परिसरातील मुंबादेवीच्या मंदिरात. पुढच्या भागात आपण अजून एक मंदिर पाहणार आहोत. मी अदिती तरडे, कॅमेरामॅन ललित चौधरीसह Jai Maharashtra News, मुंबई.